आणि आपण ज्या पद्धतीने आलो त्याच पद्धतीने आपल्याला पाठीमागे जायचं आहे. कृपा करून कुणीही मागे पुढे करू नका, सर्वांनी सोबत चला. कृपा करून पुरुष मंडळी आपल्या बाजूला चला.
सपोर्ट केलेला आहे, कारण त्यांनाही दिलंय, आम्हालाही दिलंय. आम्हालाही वाटतंय की चांगल्या शाळेमध्ये, कॉलेजला आमचेही मुलं गेले पाहिजे. जो आम्ही बघून तुमचा धक्का राहतोय, त्यात आम्हाला गाडीत बसलेलो असतोय, कॉलेजला शाळेमध्ये लहान लहान मुलं जातात आणि आमची मुलं आम्ही असं सोबत घेऊन जातोय.
त्यांना माझ्या आणि साहेबाचा काय बांधाला बांध नाही. मला कुठंतरी गावाविषयी, समाजाविषयी तळमळ म्हणून त्यांना दोन शब्द बोललोय, पण त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि साहेबाला विनंती करतो की आम्हाला कुठलीही ठोस भूमिका घ्यायची इच्छा नाहीये, प्रशासनाला आम्हाला सहकार्य करायचंय आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. फक्त आमचा विषय मार्गी लावा. आमचा विषय मार्गी लावला तर मी स्वतः आणि कोरडेवाडी गाव तुमचा सत्कार करून तुमचं तुम्ही म्हणता ती गोष्ट आम्ही ऐकू तुमची. फक्त आमची विनंती आहे, आमचा विषय होता होईल तेवढा लवकर मार्गी लावा आणि जोपर्यंत तुम्ही मार्गी लावत नाही तोपर्यंत हे उपोषण थांबल्या जाणार नाही, एवढंच तुम्हाला विनंती आहे.
आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने आज पण आम्ही.